चांदण्याच्या हिंदोळ्यावर झुलतो झोका.
झोका जरा ज्या जोरात झुलवलास तो जरा कमी कर.
परत घेऊ.
असं का?
तुला श्वास का?
तुला श्वास का?
तुला श्वास
एवढं नको. तुला श्वास का?
तुला श्वास का?
नाही, नाही, तुला श्वास.
हळूवार स्पर्शून जातो तुला श्वास का?
हो, हे नको आपल्याला.
तुला श्वास.
तुला श्वास का?
तुला श्वास का?
टा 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 टा.
तुला
रा,
तुला श्वास का?
हा, हे बघ.
तुला श्वास का? घे लगेच, घे घे.
लगे, लगे,
तुला श्वास, तुला श्वास का?
ऐकव जरा.
बघ जरा. हळूवार अंतरी माझ्या.
तो हळूवार आहे ना, तो हळूवारच घे. तो रेटून
हळूवार अंतरी.
हळूवार अंतरी माझ्या तू बसशील का? हा, असं घे.
पुढे काय हरकत नाही. तू बसशील का?
हा, घे ना.
विचारलं.
टेक.
हळूवार अंतरी माझ्या तू बसशील का?
तू तू बस, तू बस, तू जरा बघ हा, असं क्लीन येऊ दे.
तू बस.
2 3 4.
जणू डोळ्यामधला.
तो मधला असं नको, जणू डोळ्यामधला.
ओके.
मधला जोडून घे. 2 4 1 2 3 4.
जणू डोळ्यामधला. घे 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 घे, परत घे.
हो.
जणू डोळ्यामधला भाव बोलावा.
कॅन्सल.
भाव बोल.
भाव बोलावा.
भाव बोलावा.
हा, हे.
भाऊ बोलावा की सगळं घेऊ?
नाही, सगळं घे.
अर्जे तू घबरा.
2 3 4.
जणू डोळ्यामधला.
जणू नाही, जणू.
जणू.
न क्लिअर होते. हा.
देव.
हा, टू.
गुलाबालाही काटे, असती काटे, प्रेम जीवाला प्रतीक वाटे.
घे घे.
सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि झुला बांधायला आलो आम्ही. हो का, BTS करून ठेवतो कारण आठवणी ह्या पाहिजेच आपल्याला. काय काय केलं आहे मेहनत ते. मिथुन भावाला इथं वरती चढला आहे तिकडे झुला बांधायला. पण काय आता 7:30 वाजता हजेरी लावला नाही.
7, 7:30 नाही, 7:19ला.
7:19, 7:15. झुला तयार झालेला आहे आपला.
आता आम्ही खेळणार रे पतू त्याला घे खाली.
पंख्याचा रान साफ करायला आलाय. पंख्याचा रान साफ करतोय पंख्याचा.
मजुरी किती?
हा?
त्यांना मजूर किती विचारा.
वेली वेली काढतोय पंख्याचा. पंख्याचा काहीतरी नॅचरल वाटसं वेली काढतोय. हो का, हा रान रान साफ करायला आला.
सर, रान साफ करायला येत आहे? नाही, येऊ ना. मजूर किती येऊ? 250 रुपये.
250 रुपये मजुरी.
हा, तेच बोलतोय. हा घे सगळं. कबल असं.
वेली आला. ओरिजिनल लोकेशन आहे आमचं आजचं शूटसाठी.
आता तू काय कर, याच्यावर चढ.
पत्तू भाऊ, नाथ लोकांचा शुभम भाऊ स्वप्नात. इकडे आपले राधा आहे, स्वरा आले आज, राधा आणि कृष्णा. कृष्णाचा ब्लॉगच चालू आहे. हे बघा. आपल्या झुलावाला आलेला आहेत पंकज दादा घाणेकर, मिथुन गावाली, मयुरेश गावाली. समोसा नाश्ता भेटे सोय केली आहे आणि राधाकृष्ण.
तर मला लय मज्जा येते. किती दिवसांनी मी झोपाळ्यावर बसली आहे आणि हा बोलतो की मला गावाला आल्यासारखं वाटतंय. 5 रुपये, 5 रुपये.
ड्रोन फ्लाय केलेला आहे इथं बघा. राधाकृष्ण झोका घेतात आहे. इकडं सगळेजण आहेत. दादा, तुमचं नाव? रुपेश. पुढं? हा, रुपेश राऊत. रुपेश राऊत दादा गोवा करून आले आमच्यासाठी खास. ते रोहित दाय, ड्रोनवाला सुमित, पत्तूबाई, नादवाला कोकणचा शुभमबाई, स्वरा मेकअप आर्टिस्ट आणि इकडं आमचे राधाकृष्ण झुला झुलतात आहेत.
आता मी एवढा मोठा मोठा
असा सेटअप केलेला आहे पंकज दादा घाणेकर आणि मिथुन दादा घावले.
आता मोठा
आणि
ए बाई बाई, मोठं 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 मोठं. फास्ट फिरव, फास्ट फिरव. 5 रुपये, 5 रुपया.
वातावरण पण मस्त झालं आहे. बैल पण आणला नाही कोणतरी तिकडे चरवायला.
आज जरा वाटतंय तरी माठ.
राहुलला नाही ना रंगवला होता पूर्ण, त्याला नाही आता पूर्ण व्हाईट केला होता.
राहुल कोलसं लागला नव्हतं, व्हाईट काय ब्लॅक झाला होता तो. आता जरा माठ तरी वाटतंय रे. बघा देवाला बघा काय काय करायला लागतंय. मोबाईल पण पकडायला लागतो, त्याच्यानंतर व्हिडिओ बनवायला लागतात. हे आमचे ह्या काय बोलतात ते लेटेस्ट जमान्यातले देव.
कलियुगातले.
कलियुगातले. आता मान कापा आलेला आहे, बघतोय माड. मी पण घाबरलेलो आहे, ते त्याला वाटतंय ते मी घाबरण्याचा नाही. हां, आम्ही कोकणी माणूस आहोत. हा बघा काहीसा फरफरत आहे वरती. हा बाबा बाबा कशा करतोय, हात लावून. बाबा थांबला. बेडकार काय वाटतं कोणसा.
या माझ्यावर वाटते त्याच्या
आपल्या भावाची मेहनत भरपूर आहे, नक्कीच गाणं वाजणार. भाव जाम मेहनत घेतोय,
भेटला आता
कसा भेटलाय
हा म्हणजे तुला तिचा
दर्शन भेटलाय भेटलाय ना याचा, हा भेटलाय ना.
जाम मेहनत घेतला नाही.
ऊन आलं रे, हा पाहिजे चांगला
RG परिवार, कोकणकर RG परिवार.
हा शॉट चांगला पाहिजे.
आकाशच्या तिकडं आकाश शूट करतोय, आकाश तलावाचा शूट करतोय. आकाशने पण नवीन मोबाईल घेतला. आपला भाव आहे आकाश गव्हाळी फोटोग्राफी. तर फायनली आमच्या ह्या पहिल्या दिवसाचं पॅकअप झालं आहे आणि आता आम्ही निघालो, कारण पाऊस पण आला होता. राहुलच्याच ब्लॉगमध्ये मी सुरुवात करतोय बोलण्याची, पहिल्यांदाच आहे. आणि बघा हे सगळे सगळे निघाले आता. आपला भाव पण आपला आला होता, बघायला आला होता. धन्यवाद हा आल्याबद्दल. आपला काना पण निघाला आहे. थम्सअप हे काय थम्सअपमध्ये हा इमानदारीच आहे, चौतरी आहे, थंड नाही काय नाही. आणि आता सगळेजण निघाले पॅकअप करून. हे जरा एक एक नाच ना, माझ्या डोईवरी भरली घागरी. हु हु हु.
तर आता निघालो, हेच लोकेशन होतं, मस्त होतं. आता उद्या कुठे आहे काय माहीत नाही.
सांगू नको कुठं आहे काय दाखवू नको.
हो होय, आता उद्या कुठं आहे काय माहीत. तू असाच जा ना <laughs> जागा तिथून चालत. <laughs> हां मस्त मजा आली आहे. BTSमध्ये तुम्हाला बघायला भेटेल आम्ही काय काय मजा केली ते. खदलून जो टाकलेला आहे <laughs> बेकार.
फोटोग्राफर असं फेकले जाते.
आता भावाने कट मारून आला इकडे.
SC sorry
भाव पहिला कट मारून आम्हाला दाखवायला आणणार आहे कट.
केस कसे का
हां केस कशी कापला. कोणचा कट आहे हा? विराट कोहली.
पतंग पतंग आणला
एक नंबर. तुमच्या शाळेत चालतो कट असा?
नाही झालं, मला चोपतात.
<laughs> काय नाही, सरळ सांगा. आम्ही
कसली वल्लीन होती सरान
काठीच्या. तर आजचा दिवस आमचा तिथे संपतोय. आमच्या तिकडे गाडी आहेत आणि आम्ही आता निघालो घरी.
कुठची गाडी आणली काय?
Tata bye bye.
NX.
तर आता आम्ही निघालोय शूटसाठी मालगुंड, तिकडे निघालो, तिकडे स्पॉट आहे आणि गाडीतून चाललोय.
बघितला
राहुल दादा मागे आहे, शुभमदा गाडी चालवतोय आणि बटे इकडे.
हे बघ इथे मी 15,000 रुपये.
तर मंडळी आता आम्ही आलो आहोत मालगुंड येथे. तर आज शूटचा आमचा दुसरा दिवस आहे. तर आमच्यासोबत आहेत स्वरा, मेकअप आर्टिस्ट, कोकणची कला संस्कृती, रत्नागिरीतले प्रसिद्ध फोटोग्राफर सुमित पारवे, कृष्णा
हे पिन आणलास काय? पिन
कृष्णा कृष्णा बेकार.
कृष्णा आणि राहुल भवानी आणि मी स्वतः. कशी दिसते मी मला कमेंट करून नक्की सांगा. खूप छान इथे व्ह्यूज आहे, बघा, बघू शकता तुम्ही. धबधबा आहे
काय बोलते?
पण तो छोटासा धबधबा आहे. आणि ते एक मिनिट हा.
आमचे राधाकृष्ण जंगलातून येत होते.
शूटसाठी आलेला आहे आम्ही. कुठे कुठे जाता बघा.
नवीन लोकेशनवर आलो आम्ही.
छान आहे रे. पण ठेवायचं
<laughs>
ठेवायचं कुठे?
ठेवायचं कुठे?
परवा आम्ही लोकेशन बघून गेलो इथून.
बरोबर, असं उठलं पाहिजे.
पुढच्या वर्षी भेट रे, मी गाणं काढतो सेपरेट.
नाही भाऊ, गवला नसतो नमनात, अनुभव आहे.
1300 रुपये दिले.
ए ए काय अटकता तो नुसतं बघायला.
Take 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 take.
हा.
समजलो समजलो. ए टेक चांगला आलाय, घे घे.
1 2 3 स्टार्ट.
हा, पळ पळ, तू पळ ना.
नाराज.
मस्त मस्त मस्त. भाग गए भाग गए.
भेटला हात काढा भेटला.
गाईज, या सारेगमप कारवा आई बाबांची आठवण.
तो हात घेताना घे त्याला. मागे बघून सँडनेस ना तुला असं बघून परत.
पान खा के आया क्या?
तोच पण तू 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 नको आता.
जरा बघ मागे बघ, त्याकडे कृष्णाकडे बघ. टेक्नॉलॉजी. याला आडस भेटते इथून.
हा मेन घे. हा नको, हा मेन घे. मेन आहे.
पंकज दा, कॅमेरा माझा आहे पण.
म्हणून रुमाल ठेवला.
मला भीती वाटते.
बघ रे.
तर पाहू शकता आपले निर्माते राहुल घवाळी आणि हे
50 रुपये.
तर काय चाललंय बघूया.
तर मंडळी इथला फायनल पॅकअप झालेला आहे. मस्त ड्रोन वगैरे घेऊन झाला आणि आता मी आता निघालोय. वाजलेत पण 2:30 वाजलेत आणि आता जेवायचा टाइम झाला आणि आता मी निघालेलो आहे. इकडे ते सगळे मित्रमंडळी आहेत, ते आज इथले मला वाटतं सैतावाड्याचे की कुठले तरी आहेत का माहीत नाही, पण ते आलेत पोहायला आले तिकडे आहेत. <laughs> ते आमच्यामुळे थांबले होते आणि आता मी निघालो. चला पॅकअप झालं आमच्या इथलं. बाबांना पैसा उडवला, काय उडवला बेकार उडवला काय. <laughs> भावाला बोललो होतो त्याला कोयती बांध, म्हणजे झाडं बिडं तोडून आलं असते ते. <laughs> तर बघूया नेक्स्ट टाइमला बाबा बांधू. हे बघा हे आलेत. हे गाव कुठला तुमचा रे? कोतवडे, <laughs> सैतवडे, कुठलं कुठलं? हा बघ, बाकी नाही कोकणकर RG माहिती आहे ना राहुल, तो त्याच्या व्लॉग मध्येच जाणार तुम्ही. हा हा आडच उड्या बिड्या आडच मारला नाही. हे बघा त्या राहुलच्या लॉगला बघा. चल चल. तर सचिन त्याच्या घरी राखण्याने आम्ही आलो तिकडे, त्याला इकडे कॉस्ट्युमची ऑर्डर होती कृष्णासाठी आणि आता निघालेलो घरी निघालो. मस्त मेहनत, एक नंबर मेहनत घेतला राहुलने. आणि मंडळी आपल्या राहुलच्या प्रत्येक अशा एका नवीन काहीतरी गोष्टी त्याच्या लॉगला येत असतात, तर नक्की सपोर्ट करा, सहकार्य करा आणि आपला राहुल एक उंच उच्च स्टेजवरती पोचूया त्याला. खरोखरच सुंदर मेहनत घेते, म्हणजे अप्रतिम. आता निघालो.